नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आपली NEET Exam झाली, रिझल्ट लागला आणि आता आपलं एस एम एल पण येईल की स्टेट मेरिट लिस्ट. आता हे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास येण्याची शक्यता आहे आणि आपली काउन्सिलिंग प्रोसेस पण चालू होईल. तर आता मागच्या वेळी मागच्या तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहता पाहत पाहिला असाल की मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की आपला वेटरनरीबद्दल अगदी त्याचे फॉर्म अर्ज चालू झाल्याची झाल चालू झालेलेच आहेत आपले महाराष्ट्रामध्ये आणि त्याची लास्ट डेट आहे सात तारखेला. तर त्या अनुषंगाने बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची मला मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला कमी मार्क ह्यावेळेस आहेत आणि आमचा रँक पण बऱ्यापैकी ह्यावेळेस खूप डिफरंट आलेला आहे आम्ही एक्सपेक्टेड जो केला होता त्याच्या कम्पेअर टू. तर आम्हाला समजा जर एम बी बी एस ॲडमिशन नाही मिळालं तर आम्ही कोणत्या कोणत्या मेडिकल फील्डला आम्ही ॲडमिशन घेऊ शकतो, तर त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगा. असं तर प्रत्येक विद्यार्थ्यांचं मला एक क्वेश्चन आहे. त्या अनुषंगाने मी आज हा तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना अगदी top most six hundred plus mark to इलिजिबलवाले पर्यंत, जस्ट अगदी कॅटेगरीवाले वन ट्वेंटी नाईन आणि जो आपला ओपन कॅटेगरीचा आहे ह्यावेळेस कट ऑफ राहिलेला आहे वन सिक्स्टी फोर, तर ह्या पूर्ण अगदी सहाशे प्लस पासून ते अगदी एकशे एकोणतीस मार्कापर्यंतच्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक आपापल्या कॅटेगरीनुसार आणि चॉईसनुसार ॲडमिशन्स घेऊ इच्छा इच्छुणाऱ्या आपल्या तमाम आपल्या मेडिकल फील्डचे जे विद्यार्थी आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी डॉक्टर व्हायचं आहे त्यांना प्रत्येकांना जवळपास अगदी फक्त M B B S, B D S, B H M S, B M S आणि बी डी एस एवढ्याबद्दलच, बी पी टी एच म्हणजेच फिजिओथेरपी इथपर्यंतच विद्यार्थ्यांना माहिती आहे. तर अधिक माहिती व्हावी अगदी प्रत्येक फील्डची, तर त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पहा आणि इतरांनाही गरजू मुलांना तुम्ही सेंड करा. आणि ज्या विद ज्या काही विद्यार्थ्यांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून नवीन नवीन असे तुम्हाला भविष्यामध्ये व्हिडिओ पाहता येतील. तर मी आज हा विषय घेऊन आली आहे की NEET Exam झाल्यानंतर आणि आपला रिझल्ट लागल्यानंतर कोण कोणत्या कोर्सेसला ॲडमिशन घेता येऊ शकतं. तर अगदी ह्याच्याबद्दल पूर्ण अगदी डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की मी अगदी ही कॉलेजची लिस्ट पूर्ण अगदी काढलेली आहे, कोर्सेसची लिस्ट काढलेली आहे. तर list of courses based on NEET. तर NEET Exam दिल्यानंतर कोणत्या कोणत्या कोर्सेसला एक्झाम आप दिल्यानंतर कोणत्या कोणत्या कोर्सेसला आपल्याला ॲडमिशन घेता येतं, अगदी जवळपास तुम्ही त्या स्क्रीनवरती पाहू शकता. जवळजवळ मी बारा कॉलेज बारा कोर्सेस असे काढलेले आहेत आपले मेडिकल फील्डचे की जेणेकरून बऱ्यापैकी पॅरेंट्स आणि विद्यार्थ्यांनाही माहिती नाही. बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये की ज्यांच्या अगदी फॅमिलीमध्ये कोणीही डॉक्टर झालेलं नाही, त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना पालकांना याची कल्पना नाही मेडिकल फील्डमध्ये की फक्त M B B S, B M S असे एक दोनच मोजके त्यांना कोर्सेस माहीत आहेत. तर तमा तमाम आपल्या विद्यार्थी आणि पालकांना मी सांगू इच्छिते की जवळजवळ आपल्याला NEET Exam दिल्यानंतर बारा कोर्सेसला आपल्याला ॲडमिशन्स घेता येतात. तर ते कोणते कोणते कोर्सेस आहेत आणि कशा पद्धतीने ते ॲडमिशन्स होतात, कुठून ॲडमि म्हणजे कोणत्या वेबसाईटवरून ॲडमिशन होतात, ह्याच्याबद्दल आज मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर जवळजवळ हे आपले ॲडमिशन्स आपले महाराष्ट्रामधून सी ई टी सेलमार्फत ॲडमिशन्स प्रोसेस स्टार्ट होत असतात आणि प्रत्येक ॲडमिशन्स कसे होतात त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. जवळपास कट ऑफ किती राहू शकतो हे पण ह्याच्याबद्दल आज मी शॉर्टमध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पहिलं मी हे काढलेलं आहे list of courses based on NEET, ह्याच्याबद्दल मी सांगणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी मी कोर्स काढलेला आहे आणि फर्स्ट कोर्स काढलेला आहे तो एम बी बी एसचा काढलेला आहे. म्हणजेच ह्याचं लॉंग फॉर्म काय की Bachelor of Medicines and Surgery. तर हे एम बी बी एस करणाऱ्याचं प्रत्येक विद्यार्थ्याचं एक स्वप्न असतं, पण ते स्वप्न करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मार्क खूप हायर जात असतात आणि यावर्षी आपला खूप रँक हाय गेल्यामुळे बऱ्यापैकी सिक्स हंड्रेड प्लसवाल्या मुलांना M B B S government college मिळण्याची शक्यता आहे. पण जे काही त्यापेक्षा कमी मार्कवाले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही भरपूर उपलब्ध असणारे आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि ज्यांची काही म्हणजे आर्थिक परिस्थिती नाही की पेमेंट घेऊन आपण एम बी बी एसला ॲडमिशन घेऊ, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दुसरे कोर्सेस अवेलेबल आहेत कमी मार्क कमी रेंजवरती, आणि ते पण तुम्ही अगदी पुढे पाहू शकता. तर सेकंडवरती मी काढलेलं आहे B V S C and A H, म्हणजेच म्हणजेच काय ह्याचं तर Bachelor of Veterinary Science and Animal Husbandry असं हे आहे. त्याचे ऑनलाईन अर्ज चालू झालेलेच आहे सव्वीस तारखेपासून आणि ते लास्ट भरण्याची डेट सात सात जुलैपर्यंत राहणार आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना वेटरनरी करायचं आहे ह्याचाही खूप कट ऑफ हाय जात असतो. एम बी बी एस नंतर सेकंड नंबरला वेटरनरी लोकांचं चॉईस असतं, त्याचाही गेल्या वर्षी कट ऑफ पाचशे प्लस असलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे गव्हर्नमेंट कॉलेजचा. ओके, ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मिळालं, मार्क पडलेले आहे, त्यांची खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरीच करायचं आहे पण त्यांना मार्क तेवढे नाही आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी, त्याही विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या राज्यामध्ये अगदी आम्ही राजस्थान हरियाणा त्या साईडला अगदी कमी बजेटमध्ये आणि कमी मार्कावरती जस्ट इलिजिबलवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही ॲडमिशन्स करून देत असतो. तर तमाम ज्या विद्यार्थ्यांना अगदी वेटरनरी घ्यायचं आहे कमी बजेट आणि कमी मार्कमध्ये, त्या विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला पण आहे, याच्यावर तुम्ही एनी टाईम कॉल करून अगदी याच्याबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकता. आणि थर्डवरती मी काढलेला आहे B D S. B D S म्हणजेच काय की बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी. तर ह्या पण विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कल पाहायला मिळत आहे की बी डी एस केल्यानंतर सुद्धा पुढे एम डी एस केल्यानंतर अगदी प्रत्येक कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून पण तिथे चांगला त्यांचा करिअरचं ऑप्शन्स असू शकतं आणि स्वतःची ती ओ पी डी क्लिनिक पण काढू शकतात. त्यासाठी पण बऱ्यापैकी विद्यार्थी बी डी एसला जाण्यासाठी त्यांचा मोठा कल असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नेक्स्ट मी इथं काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता स्क्रीनवरती बी ए एम एस. तर बी एम एस म्हणजे काय, तर इथे पाहू शकता Bachelor of Ayurveda Medicine and Surgery. तर इथं बी एम एस केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जनरल प्रॅक्टिस करू शकता आणि आता आयुषनी सुद्धा आपल्याला आता इथे को असं उपलब्ध केलेली आहे प्रॅक्टिससाठी की तुम्ही ॲलोपॅथी पण इथे तुम्ही प्रायमरी ह्याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट देऊ शकता. आणि तिथे एम बी एम एस केल्यानंतर सुद्धा अगदी सर्जरी, छोटे छोटे जे मायनर सर्जरी असतात तेही करण्यासाठी तिथे आता परमिशन मिळालेली आहे. त्यासाठी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं बी एम एस करण्याचं पण अगदी स्वप्न असतं आणि तिथेही ते चांगले हॉस्पिटलमध्ये जॉब करू शकतात, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये स्वतःचं क्लिनिक पण करू शकतात. आणि एम डी केल्यानंतर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगले अपॉर्च्युनिटी अवेलेबल असतात. प्रत्येक प्रायमरी हेल्थ सेंटरला सुद्धा आता बी एम एसच्या जागा उपलब्ध झालेल्या आहेत. अगदी कंत्राटी पद्धतीने सुद्धा तिथे मेडिकल ऑफिसर म्हणून घेण्यात येत आलेलं आहे, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नेक्स्ट मी काढलेलं आहे बी एच एम एस, म्हणजेच आपण इथं पाहू शकतो Bachelor of Homeopathy Medicine and Surgery. तर बी एच एम एस म्हणजे बॅचलर ऑफ होमिओपॅथी. तर होमिओपॅथीसुद्धा विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी खूप चांगला स्कोप आहे. विद्यार्थी मित्रांनो, हल्ली लोक आता बऱ्यापैकी खूप अगदी नॅ नॅचरल गोष्टीकडे वळालेले आहेत, त्यामुळे हे होमिओपॅथीसुद्धा ट्रीटमेंट घेण्यासाठी बऱ्या बऱ्यापैकी अगदी लोकांचा कल आलेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी कमी मार्क असताना सुद्धा होमिओपॅथीकडे वळालेले आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि पुढे ते पाहू शकता बी यू एम एस, म्हणजेच हे पण कोर्सेस बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती नाही, त्याच्याबद्दलही सांगते की Bachelor of Unani Medicines and Surgery. तर आणि नेक्स्ट आहेत, आता मी जस्ट लॉंग फॉर्म तुम्हाला काढून दाखवते. ज्या काही विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती पाहिजे असेल तुम्ही नक्कीच मला कॉल करू शकता. मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून अगदी ह्या प्रत्येक फील्डबद्दल तुम्ही डिटेल्स पाहि माहिती घेऊ शकता. मी या व्हिडिओच्या जर प्रत्येक व्हिडिओला जर मी डिटेल्समध्ये सांगत राहिले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानिमित्ताने मी आज हा जस्ट मी तुम्हाला लॉंग फॉर्म सांगते आणि कोणते कोणते कोर्सेस करू शकता तुम्ही अगदी NEET Exam झाल्यानंतर सुद्धा. तर जवळजवळ बारा कोर्सेस आहेत आणि कमी मार्कावरती सुद्धा भेटू शकतात. तर पुढचा कोर्स आहे बी एस एम एस, म्हणजेच Bachelor of Siddha Medicine and Surgery. याही कोर्सला बऱ्यापैकी चांगला स्कोप आहे आणि याही कोर्सला गव्हर्नमेंट सीट्स मिळत असतात अगदी जॉबसाठी. ओके. आणि बी एन वाय एस म्हणजेच हा कोर्स आहे Bachelor of Naturopathy and Yoga Science. ह्याकडे सुद्धा आता दोन हजार एकवीस नंतर जेव्हा कोरोनाचा काळ झाल्यापासून आपल्याकडे बऱ्यापैकी विद्यार्थी आणि पालक पण विचारत आहेत की मॅडम आम्हाला योगा सायन्स आणि नॅचरोपॅथीकडे आम्हाला आवड निर्माण झालेली आहे आणि लोकांचाही पेशंटचा फ्लो खूप अगदी वाढल्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी आता बी एन वाय एस या पॅथीला सुद्धा खूप अगदी मोठ्या नजरेने स्कोपनी पाहत आहेत आणि खूप अगदी अपॉर्च्युनिटी चांगली आहे ह्या पण ह्याच्यासाठी योगा आणि नॅचरोपॅथी सायन्स करण्यासाठी. त्यामुळे कमी मार्कावरती पण सुद्धा इथे विद्यार्थ्यांना नंबर लागू शकतो. आणि पुढचा कोर्स आहे बी पी टी एच. हे बऱ्यापैकी लोकांना माहितीच आहे, बॅचलर ऑफ फिजिओथेरपी. याही कोर्ससाठी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा कल आहे. जस्ट मुलं नीट एक्झाममध्ये इलिजिबल झालेले आहेत त्याही विद्यार्थ्यांना ह्या बॅचलर ऑफ होम फिजिओथेरपींना ॲडमिशन्स होत असतात आणि विद्यार्थी ॲडमिशन घेतात आणि चांगलं इन्कम मंथली घेत असतात. इथं पण आपल्याला आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि बी ओ टी एच म्हणजेच कोणता कोर्स आहे ते बॅचलर ऑफ ऑक्युपेशनल थेरपी. तर हा पण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना आणि पालकांना हा कोर्स माहिती नाही, तर मी त्याच अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या मार्फत बी ओ टी एच केल्यानंतर सुद्धा चांगलं तुमचं अर्निंग होऊ शकतं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि पुढचा कोर्स आहे अकरा नंबरचा बी ए एस एल पी, म्हणजे हा कोर्सबद्दल पण विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी माहिती नाही. तर Bachelor of Audiology Speech Languages Pathology ह्याचा हा पूर्ण लॉंग फॉर्म आहे. ह्याच्याबद्दल पण विद्यार्थ्यांना अगदी माहिती पाहिजे असेल, अगदी सखोल माहिती, तर तुम्ही नक्कीच मला मेसेज किंवा कॉल करून अगदी तुम्हाला ह्याच्याबद्दल डिटेल्स विचारू शकता. आणि पुढचा कोर्स काढलेला आहे last B P and O हा कोर्स आहे. याच्याबद्दलही मुलांना बऱ्यापैकी माहिती नाही, पण हा कोर्स लॉंग फॉर्म तुम्ही पाहू शकता, Bachelor of Prosthetic and Orthotic असं हे ह्याचं लॉंग फॉर्म आहे. आणि हा कोर्सबद्दल सुद्धा विद्यार्थ्यांना जस्ट एलिजिबलवाले विद्यार्थी असेल आपापल्या कॅटेगरीमधून त्याही विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्याचे म भरपूर चान्सेस असतात. हे सगळे ॲडमिशन प्रोसेस आपले सी ई टी मार्फतच होत असतात आणि ऑनलाईन पद्धतीनेच ॲडमिशन्स होत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि प्रत्येक बारा कोर्सेससाठी सुद्धा NEET Exam असणं खूप आवश्यक आहे. आणि जस्ट इलिजिबल असेल तरी पण तुम्हाला ह्या शेवटचे जे हे सा सात आठ कॉलेजेस मी तुम्हाला लास्टला दाखवले आहेत, त्या प्रत्येक कॉलेजमध्ये तुम्हाला अगदी जस्ट पास असेल तरी पण तिथे ॲडमिशन मिळण्याचे जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस असतात. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत आणि आम्हाला मेडिकल फील्डला जायचं आहे, पण आम्हाला M B B S B M S मिळत नाही गव्हर्नमेंटचे, तर तुम्ही हे अदर कोर्सेसला पण तुम्ही अगदी पाहू शकता. अगदी ज्या काही विद्यार्थ्यांना पालकांना हा कोर्सेसची माहिती नाही त्यांना मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अधिक मा आणखी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर पाहिजे असेल तर किंवा तुम्ही नक्कीच मला कॉल करू शकता एनी टाईम. मी तुमच्या प्रत्येक कोर्सेसबद्दल अगदी डिटेल्स माहिती देईल, कुठले कुठले कोर्सेस कुठे कुठे आहेत, त्याचे कॉलेजेस किती आहेत, कोणत्या सिटीमध्ये आहेत आणि त्याच्या कॉलेजचे प्रत्येक किती इंटेक आहे, तसे प्रत्येक हॉस कॉलेजला हॉस्पिटल अटॅच आहे का नाही, कशी प्रॅक्टिस असते आणि गव्हर्नमेंट सीट्स किती अवेलेबल आहेत. तर आपल्याला जेव्हा आपण पासआउट झाल्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंट जॉब कुठल्या कोर्सला मिळण्याची जास्त दाट शक्यता आहे किंवा आपलं स्वतःचं प्रायव्हेट आपण क्लिनिक पण टाकून अगदी चांगलं आपलं अर्निंग घेऊ शकतो. ह्याच्याबद्दल अगदी डिटेल्स मी तुम्हाला प्रत्येक कोर्सबद्दल माहिती देऊ इच्छिते. तर ज्या काही तमाम आपल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती कॉल करा, Dr Saroj Kokane, आणि हा माझा नंबर मी दिलेला आहे. आणि ज्या असे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. मी माझा व्हॉट्सअपचा लिंक आणि टेलिग्राम लिंक मी माझ्या व्हॉट्सअप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. आणि सध्या आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा चालू झालेलं आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेस कशी करायची असते, रजिस्ट्रेशन फॉर्मपासून ते ॲडमिशन मिळेपर्यंत सगळी प्रोसेस आम्ही आमच्या मार्फत, आमच्या टीममार्फत आम्ही करून देण्याचा हंड्रेड प्रयत्न.
प्रयत्न करत असतो. तर तमाम आपल्या जे आपले <clears throat> Maharashtrian student आहेत, आता नेक्स्ट मंथ म्हणजेच जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपलं राऊंड्स चालू होतीलच आणि नंतर एस एम एल येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये पण जे एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून विद्यार्थी ॲडमिशन घेऊ इच्छितात <clears throat> त्यांच्यासाठी सुद्धा ॲडमिशन प्रोसेस आता विदिन ट्वेंटी डेजमध्ये चालू होईल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ॲडमिशन्स पाहिजेच आहे प्रत्येक कोर्सेसमध्ये तरी विचारा आणि ज्या काही मुलांना एम बी बी एससाठी सुद्धा ॲड ॲडमिशन्स हवं आहे कमी मार्क आणि कमी बजेटवरती, त्याही विद्यार्थ्यांनी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं एम बी बी एस करण्याचंही स्वप्न पूर्ण करू शकता. आम्ही तामिळनाडू राज्यामध्ये पॉंडिचेरीमध्ये एकदम कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये डीम्ड कॉलेजला मी स्वतः येऊन ॲडमिशन करून देत असते. तर तमाम आपला एम बी बी एस घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी ते सांगू इच्छिते की don't worry, just तुम्ही one sixty four plus mark असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करा. मी तुमचं डीम्ड कॉलेजमध्ये चेन्नई या ठिकाणी आणि पॉंडिचेरी या ठिकाणी मी ॲडमिशन्स करून देईल याची मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेते. विद्यार्थी मित्रांनो, एवढंच या निमित्तानं आज मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच तुम्हाला व्हिडिओ माझे नवीन आवडले असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रांनाही फॉरवर्ड करा जेणेकरून त्यांना ह्याचा फायदा होईल. तर ओके मित्रांनो, all the best future doctor. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.